माननीय माजी आमदार प्रदीप नाईक यांना अखेरचा निरोप देण्यात आला. यावेळी यांचा शासकीय इतमामात अंत्यविधी सोहळा सर्व मान्यवर मंडळी व नाईकांवर प्रेम करणाऱ्या जनसमुदायांच्या उपस्थित पार पडला. यावेळी त्यांचे निकटवर्ती आणि त्यांच्यावरती प्रेम करणारा राजकीय वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. यावेळी त्यांनी श्रद्धांजली वाहिल्या.
विश्वास बसत नाहीये की भाया आपल्यातून निघून गेले असं किंचितही वाटत नाहीये, कारण परवालाच एक 2-3 दिवसाखालीच माझं त्यांचं बोलणं झालं होतं. मी भेटलं त्यावेळेस त्यांना म्हणायचं की भाया, मेरे को कुछ तो भी तुम्हारी गड़बड़ लग रही है, तब्येत दिखा के चलो. अरे नहीं भाया, कुछ नहीं हुआ, अभी दिखा के आया, अभी दिखा के आया. म्हणून थोडंसं त्यांनी माझ्या मनानं जरा आपल्या स्वतःकडे बघायचे दुर्लक्ष केलं. तब्येतीकडे दुर्लक्ष केल्यामुळं आज हा दिवस आपल्या सगळ्यावर इतका दुःखाचा दिवस आलेला आहे. खरं तर सर्वसामान्याचा नेता आज आपल्यातून हरून गेलेला आहे. एवढा मोठा जनसमुदाय या किनवट माहूरच्या कान्याकोपऱ्यामध्ये त्यांचे कार्यकर्ते आज पोरके झाले. अतिशय दुःखाचा दिवस आहे खरं तर. पण आले देवाजीच्या मनाचे ते कोणाचे चालेना म्हणल्यासारखे.